हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थोडा वेळ म्हटलं लाईव्हला यावं, कारण भरपूर दिवस लाईव्ह घेतली नव्हती. तर विचार केला लाईव्ह घ्यायची. 5-10 मिनटाची लाईव्ह झाली तोपर्यंत पाऊस आला. अर्ध्यात लाईव्ह कट केले आणि कपडे आणायला गेले. झाले असं की पार्किंग एरियात मी रशी बांधली ना, तर अर्धी रशी बाहेर जाते, मग तिथे पाऊस लागतो. तर अर्धेच कपडे आतमध्ये घेऊन आले, सुकाय टाकले. मला तर असं काय आवडत नाही, पण पर्याय नाही आहे, आता काय करणार. आता तर गणपती गौराईचा सण आला आहे, तर मी असं ठरवलं की कंटिन्यू साडी घालणार, म्हणजे दररोज जोपर्यंत गणपती आहेत ना तोपर्यंत साडी घालायची. त्यासाठी मला काही साडींना गोट मारायचं होतं, काही ब्लाऊजनी हुक वगैरे बसवायचं होतं, तर तेच काम मी करणार होते आता. तसं तर मला मशीनवर बसायचा जाम कंटाळा येतो. किती हौसाने मी मशीन घेतली होती, म्हणजे मला आवड आहे की हे करायचं ते करायचं, पण अंगात कंटाळा पण तेवढाच आहे माझ्या, म्हणजे आळसपणा पण तेवढाच येतो. आणि म्हणजे मशीन मला कधी कधी दगा देते ना, त्यामुळे असं वाटतं की नकोच, त्याच्यावर बसलं का चिडचिडपणा होतोच माझा. कधी कधी ना तेल वगैरे केलं तर कपड्यांना खराब होतात किंवा मग धागा तुटणं, बऱ्याचशा गोष्टी अशा होतात, मग त्यामुळं मी मशीनवर बसायला टाळत असते. पण आता काही पर्याय नसतो ना. म्हटलं जातं ना की घरात वस्तू असल्यानंतरनं आपल्याला बाहेर जाण्याची गरज नाही, तसं काही नसतं. आमच्यात नेहमी कपडे तर फाटके तुटकेच पडले शिवण्या वाचून. मला सोनूच पप्पा तर सारखं ओरडतात की मशीन घेस तोपर्यंत मी म्हटली होतीच की मला मी हे करेन ते करेन, मला हे करायचं आहे ते करायचं ना. आता तर त्याच्याकडं बघत पण नाही आहे. बघत नाही म्हणजे ना, मी त्यांना म्हणत असते चांगली तरी घ्यायची होती ना, घेऊन घेऊन कसली घेतली, मोटरच घेतली तर मी काहीतरी केलं तरी असतं. पण जाऊ द्या, आता बजेटनुसार तेवढीच घेतली मी. तर सोनू मला आणून देत होती, म्हणली बेडवर माझ्या काय ठेवू नको, मला खेळायला जागा पुरत नाही. जसं की मी तुम्हाला सांगितलेच मागं, तिला तिच्या बेडवर असं वाटतं की नको कोणी यायला, आणि ती कोणाला बसून पण देत नाही. तर जाऊ द्या, चालायचंच हे. तुमच्या घरी पण असंच चालत असेल. आणि आता पण असंच झालं होतं, शिलाई मारता मारता दोराच तुटत होता, त्याला काय झालं होतं काय माहिती. राग तर भरपूर येतो, पण आता घालायचे म्हणल्यानंतर ते करायचं. आणि जर हे सांगितलं त्यांना तर मग म्हणायचे की तुला थांब म्हटलं होतं, घेतल्या ते डायरेक्ट मोटरची. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की थांब आपण चांगलीच मशीन घेऊया, पण मला घाई होती, कारण आम्ही एकतर रानात राहतो तिथं, म्हणजे रानातली वस्ती आमची, तर तिथं मशीन वगैरे नाही आणि गावात जावं लागायचं. मी लग्न झाल्यानंतर एक दीड वर्षांनी ब्लाऊज शिवाय टाकले, ते ब्लाऊज अजून मी आणले पण नाही आहे, तिथेच आहेत. 2 का 3 ब्लाऊज आहेत, ते अजून आणले पण नाही. ते मला बोंबलते, म्हणजे एकदा दोनदा तिनं मला निरोप पण दिलेला ब्लाऊज घेऊन जा, पण आता मला वाटते नकोच ते आणायला, जाऊ देत. तर कारण त्यावरच्या साड्या पण तुटून फाटून गेल्या, तर मग ते ब्लाऊज आणून काय उपयोग. मग त्या म्हणजे असं झालं होतं की म्हणून मी त्यांना म्हटलं होतं की घ्या मला मशीन, की साधं गाऊन वगैरे आणलं ना तरी माझ्या साईजचं मला काहीच भेटत नाही, मोठी साईज भेटत असते. मग ते टाचायसाठी 17 जणांना टाचून द्या टाचून द्या असं म्हणायला लागायचं. आणि कोणी मशीन तर नव्हतीच तिथं कोणाची, माझी एकटीचीच पहिल्यांदा मशीन आली असेल. वस्तीवर एक होती, पण त्या मुंबईला वगैरे होत्या, त्यामुळे त्या तिथं गावाला जास्त नसायच्या. त्यामुळे मी मशीन घेतली, माझ्यासाठी खास घेतली ना की दुसऱ्यासाठी. पण आता त्याला त्याचा माझ्यासाठी पण फायदा होत नाही. आताच तुम्ही बघू शकता की ताप देते ती मशीन मला.
पण तरी पण काय पर्याय नाही आहे त्याला, कारण ह्या मशनीची तक्रार मी माझ्या साहेबांकडं करू शकत नाही आहे. कारण ते मला एकच म्हणणार की तुला थांब म्हटलं होतं, तुला थांबू वाटलं नाही, आता गप्प बसायचं. जोपर्यंत आपलं बजेट होत नाही आहे घेण्याचं सगळं तोपर्यंत काही मिळणार नाही. हेच त्यांचं असतं. सहजासहजी मला कुठली गोष्ट भेटतच नाही, लय इनवण्या कराव्या लागतात त्या की घ्या घ्या घ्या, भरपूर टॉर्चर पण करावं लागतं तेव्हा त्या गोष्टी मला भेटते त्या, नाहीतर असं सहजासहजी कुठलीच गोष्ट नाही आहे की ती मला भेटली म्हणून की लगेच मी मागितली आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी हजर केली, असं काहीच नाही. एक दोन गोष्टी आहेत ते मला हट्टानं भेटले त्या. हट्ट म्हणजे ते मला गरजेचं होतं म्हणून त्या गोष्टीचा मी हट्ट केलेला, बाकी मी कुठल्या गोष्टीचा हट्ट करत नाही, हे त्यांनाही माहीत आहे. तर हे जाऊ दे, चला हे सगळं शिवून घेते आणि मग तुम्हाला भेटते. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर या सगळ्या गोष्टीमध्ये माझं भरपूर टाईम गेलं होतं, म्हणजे साऱ्यांना गोट मारणे, हुक वगैरे बसवणे. तर फायनली माझं सगळं काम झालं होतं आणि मला ही साडी इतकी आवडली होती ना, माझा मोहच आवरला नाही की मी सरळ नेसून बघितली आणि छान वाटत होती ना. मला अशा साड्या हलक्या फुलक्या आवडतात, म्हणजे ना म्हणजे छोट्या चुलते ना, मी रक्षाबंधनला गेलेली ना, म्हणजे रक्षाबंधन झाल्यानंतर गेलेली तेव्हा ही साडी मला घेतली होती, म्हणजे छान आहे, आवडली मला. अशा साध्या सिम्पलच साड्या आवडतात मला, हे तुम्हाला पण माहिती आहे. मला नेसायला पण सोप्या जातात आणि मी काटकुळी असल्यामुळं मला छान पण दिसतं, उगं त्या फुगीर साड्या नाही बरोबर वाटत, त्यामुळे मी घेताना पण अशी साडी घेते. आणि मला जर कोणी अशी साडी दिली ना तरी मला लय आनंद होतो, कारण जर आपण स्वतःहून घ्यायचं म्हणलं ना तर अशा फुगीर किंवा आता ते नवीन चालू आहेत ट्रेंड तसल्या साड्या घेणार, पण आपल्याला जेव्हा कोणी साडी कोणी नेसवतं ना तेव्हा अशा साड्या नेसवतं, त्यामुळे मला त्या गोष्टीचा आनंद होतो की मला अशी साडी नेसवली म्हणून. असं वाटत नाही की हलकी फुलकी काय. पण तुम्हाला कशी वाटते ही साडी मला सांगा, मला तर भरपूर आवडली. तर आता वाजले 6 आणि आता माझं झालं आवरून. किती उशीर झालं मी ती हुक बसवते ते एका म्हणजे बाकी सगळ्यांना शिलाई मारली आणि काय कायांना हुक एक तुटलेला एक ढिला झालेला, असं सगळ्यांनाच हुक बसवून टाकलं. गोट मारून पण झालं. आता ते ठेवते आतमध्ये आणि कपडे आणायला जाते, कारण अर्धी कपडे आत आणून टाकले ते अर्धी बाहेरच येते, तर ते घेऊन येते. आणि आता स्वयंपाकाची तयारी लागते. तर आज एक दिवस आहे गणपती बसायला, तर बघू काय प्लॅन करतात खाण्यापिण्याचं. आता श्रावण तर नाही पाळला, गणपती आणि नवरात्री तरी पाळावी, म्हणजे जास्त दिवसाचा तर प्रश्न नाही होईलच असं, पण 8-10 दिवस कधी भेटतं कधी नाही भेटत खाण्याला. काय तोंडात घाल नको पेन्सिल. हां, तर चला आता मी जाते कपडे वगैरे काढून घेऊन येते, घड्या मारते. आता पीठ तर आहे सकाळी मळलेलं, आता फक्त चपात्या लाटायच्या त्या. भात तर नकोच वाटतंय करायला, <laughs> रेशनिंगचं कोणी खाय नाही झालंय भात, त्यामुळं. तर सोनू चाललाय अभ्यास इथं. बाहेरचं वातावरण तर लय विचित्र आहे, बाहेर तर एवढं वारं सुटलंय ना, वातावरण छान झालंय पण. छान झालंय. सोनूला घेऊन जाऊ का थोडा वेळ ग्राउंडला? जाते.
तर ना आम्ही दोघी तयार झालेलो. तिकडं मागं ना गार्डन आहे, गार्डन म्हणजे चालायला जातात. तर सोनूला मला तिथं न्यायचं होतं आज. आम्ही तयार पण झालेलो, पण ना <laughs> झाला थोडासा एक प्रॉब्लेम. त्यामुळं बघा सोनूचं तोंड कसं झालं आहे, कारण तिला एकतर बाहेर निघत नाही आम्ही जास्त कुठं. गाडीवर तर येणं जाणं, तिला गाडीवर नाही आवडत, जसं मला पण नाही आवडत. असं वाटतं की पायी पायी जावं कुठं. जायचं होतं, आवरलं पण होतं, स्वेटर वगैरे घालून तयार झालो होतो. पण आता राहू द्यात, 6:45 वाजायला आता राहू द्यात. तर चला आता मी लागते स्वयंपाकाला, झाडून वगैरे घेते आणि स्वयंपाक करायला लागते. आता काय मी तर तयार झाली होती ना जायला, झाली होती ना, हो का नाही फक्त सांग. आणि ना मी मेहंदी भिजवली, एक पुडी होती ती म्हटलं वरती वरनं वरनं लावून टाकावी, पण असं वाटते नको आता सारखं सारखं लावण्यापेक्षा अजून एक त्यात पुडी मिक्स करावी आणि लावून टाकावं. भिजवून ठेवली मी सकाळी, कारण आज केस धुतले होते. आता त्याला लावायचे, आता दुकानात तर जायलाच लागणार आहे. तर ना एवढीशीच आहे, म्हटलं फक्त वरनं वरनं लावायचे, आत मुळांना लावत नाही बसायचं, पण एवढी काहीच पुरणार नाही, लईच कमी आली त्या पुडीमध्ये. काळ्या काळ्या कडेमध्ये केलं होतं. तर भांडी वगैरे घासले जातात, मला भांडी लावायचे आहेत. चला तिकडच्या रूममध्ये चल की, झाडून मारायचं आहे मला. कपडे वगैरे ठेवले जात. आता तू भांडी भर आणि मी झाडून काढते. आपण काहीतरी एखादा पिक्चर लावूया बरं का. चप्पल बाहेर ठेवा. सकाळपासून दोन पिक्चर बघितलेत आम्ही, तर आता एक लावतो, कारण जरा पिक्चर बघत बघत कामं पटपट उरकतात. सोनूला डबल बघायला गेले ना, तिथे एक माणूस उभा आहे, ते डबल बघायला गेले, ते गेलाय काय गेला का? <laughs> तर चला, कारण काय काय लोक नावं ठेवतात, आम्ही ना त्यांची भावकी ना फिरकी, तरी पण ना असतेच काय काय घेणं ना देणं आमचं <laughs> तसं काहीतरी. त्यामुळं आम्ही जाणं कॅन्सल केलं. नंतर आम्ही निघालो होतो, कारण तेच आहे कारण. तर जाते, चला भांडी भरा चल. पडली ती, त्यामुळे तिला घेऊन आले. आणि आता कोणच नाही, सगळी गेलेत आणि आम्ही एकटंच आहे. आम्ही पण एक फेरा मारतो इकडनं आणि जातो आता. तसं ना बाहेर आल्यानंतर ना छान पण वाटतं, पण येऊ पण नाही वाटत. आता इथं बसूनच व्हिडिओ अपलोडला लावते मी, कारण असं पण घरात काही नेटवर्क येत नाही. तर इथंच लावते, कुठेतरी बसते सोनूला घेऊन आणि व्हिडिओ सोडते इथंच आता.
आताचे 2 दिवस बरी झाली, तोपर्यंत लगेच वाऱ्यात डबल सर्दी होणार. तर चला, एका मिनिटात. हे तर प्ले ग्रुप आहे बहुतेक. छान आहे, पण मला माहीत असतं तर आता मी सोनूला इथंच टाकलं असतं, पण मला काही आयडिया नव्हती, आत्ताच माहीत झालं आहे मला. इकडे सगळे अकॅडमीवाले इथे अकॅडमी आणि आपली बिल्डिंग ना दिसले असेल. ही समोरची सोनू शाळेची आणि ही आपली बिल्डिंग. थोडा वेळ बसूया इथं. तर चला, आजच्या ब्लॉगचा इथंच एंड करते मी. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय.
Bye bye.